यवला लासलगाव नांदगाव वैजापूर या परिसरामध्ये महिलांच्या गळातील सोनसाखळी खेचण्याच्या घटनांमध्ये वाढ झाली होती येवला परिसरात या चोरट्यांनी हळदोज घातला होता या संदर्भात तालुका पोलिसांनी मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे संजय रमेश बाबरे राहणार लोणी राहता व राहुल रमेश मावस राहणार विरगाव वैजापूर या दोघा आरोपींना ताब्यात घेतलं असून त्यांच्या ताब्यातील चोरी केलेले आठ लाख पस्तीस हजार रुपये किमतीचे एकशे पाच ग्रॅम सोनेसह एक चोरीची मोटरसायकल ताब्यात घेण्यात आली असून पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार या दोघा राज्यात विविध ठिकाणी गुन्हे दाखल आहेत याबाबत पुढील तपास येवला तालुका पोलीस करत आहेत या गुन्ह्याच्या तपासकामी नाशिक जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने अपराधीक्षक अनिकेत भारती पोलीस उपाधीक्षक बाजीराव महाजन पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक आदींच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक हर्षवर्धन बहिर पोलीस नाईक सचिन वैरागर पोलीस शिपाई पंकज शिंदे नितीन पानसरे सागर बनकर आदींनी परिश्रम घेतले येवला तालुका पोलीस स्टेशन येथे दोनशे बहात्तर ऑब्लिक दोन हजार चोवीस जबरी चोरीचा गुन्हा दाखल झाला होता त्या गुन्ह्यामध्ये दोन संशयित आरोपींना अटक करून त्यांच्याकडून आम्ही जवळपास एकशे पाच ग्रॅम पाच गुन्ह्यामध्ये जबरी चोरी केलेली एकशे पाच ग्रॅम सोने हस्तगत केले आहे तसेच त्यांनी अंधरसुल येथे पल्सर मोटरसायकल चोरी केली होती तीसुद्धा मोटरसायकल त्यांच्याकडून हस्तगत केली आहे सदर कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक श्री देशमानी साहेब अपर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती सर एस डी पी ओ बाजीराव महाजन सर यांनी सांगितलेल्या सूचनेप्रमाणे हो, मार्गदर्शनाखाली येवला तालुका पोलीस स्टेशन येथील पी एस आय बहिर पी एस आय पवार तसेच पा, कॉन्स्टेबल पार पालसरे शिंदे बैरागर या सर्वांनी मिळून केलेली आहे दोन आरोपी संजय बाबरे आणि राहुल मावस हे दोघे एक राहणार वैजापूर आणि एक राहणार अहमदनगर या दोघांनाही गुन्ह्यामध्ये अटक करून सध्या ते पोलीस कस्टडीमध्ये आहेत त्यांना आता समोरील गुन्ह्यामध्ये वर्ग करण्यात येणार